अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगलीच्या मिरजेमध्ये ऑपरेशन सिंदूर आणि भारतीय सैन्य दलाच्या सन्मानार्थ तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. माजी मंत्री व मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांच्या नेतृत्वाखाली मिरज शहरातल्या प्रमुख मार्गावरून ही तिरंगा रॅली काढण्यात आली. वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणांनी यावेळी मिरज शहर दुमदुमून गेलं होतं. हातात तिरंगा ध्वज घेऊन काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये हजारो मिरजकर नागरिकांचा, निवृत्त सैनिकांनी देखील या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता.
सिंदूर के सम्मान में भारत मैदान में जे सिंदूर ऑपरेशन पाकिस्तानाबरोबर राबवलं गेलं, त्यामध्ये मोठा विजय भारताने मिळवला. ज्यांनी आमच्या माता बहिणीचं कुंकू पुसलं, सिंदूर पुसलं, ते सिंदूर ऑपरेशन सक्सेस झालं. त्याबद्दल आम्ही मिरज शहरामध्ये सर्व राष्ट्रप्रेमी लोकांच्या समवेत एक आम्ही तिरंगा रॅली इथं काढली. त्या तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं माजी सैनिक असतील, NCCवाले असतील, अकॅडमीचे लोक असतील, कार्यकर्ते असतील, महिला असतील, अशा मोठ्या संख्येनं इथं सगळे उपस्थित राहिले. ही रॅली मोठ्या ताकदीनं निघाली आणि राष्ट्रप्रेम दाखवून द्यायचा निश्चित मिरजकरांनी प्रयत्न केला. आणि निश्चितच ह्या दृष्टिकोनातून आज आपल्याला पाकिस्तानला हे सांगायचं आहे की पाकिस्तान आता जर वर मान काढली तर आपण घरात घुसून मारू. ह्या दृष्टिकोनातून आज मोदी साहेबांनी त्यांना इशारा दिला आहे आणि सर्व जनताही त्यांना इशारा देते आहे. त्या पद्धतीनं पाकिस्ताननं आता नमतं घेऊन व्यवस्थित करून पण अतिरेकी यांचा नष्टवा त्याने करावा, आपणही करावा आणि हा जगाला लागलेली ही कीड वाळवी ही नष्ट करावी, जेणेकरून जग सुख शांतीनं नांदेल ह्या दृष्टिकोनात सर्व प्रयत्न करावा. आमचा विरोध अतिरेक्यांच्या बरोबर आहे, पाकिस्तानच्या बरोबर नाही. पण पाकिस्तान त्याला सहकार्य करतो म्हणून पाकिस्तान विरोधात आहे. म्हणून पाकिस्तानला आमचं आव्हान आहे की हे अतिरेकी ताबडतोब आपण थांबवा, त्यांचा बंदोबस्त करा, नाहीतर आम्हाला तो बंदोबस्त करावा लागेल. ह्या दृष्टिकोनातून मोदी साहेबांनी त्यांना इशारा दिलेला आहे. आम्ही सर्व जनता त्या सैनिकांच्या, जे लढले सैनिक त्यांच्या पाठीशी आहे, देशाच्या पाठीशी आहे, मोदी साहेबांच्या पाठीशी आहे. आणि निश्चितच जे शहीद आमचे ह्या युद्धामध्ये शहीद झाले त्यांना सर्वांनी मिळून आम्ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. एवढंच मी आपल्याला सांगतो. भारत माता की जय.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.